नमस्कार. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच स्वतःचे आयुष्य संपवून घेतले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध नृत्यांगना व अभिनेत्री kerri anne Donaldson हिचे दुःखद निधन झाले आहे. 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. Britain got talent fame Kerry ही तिच्या राहत्या घरी मृतावस्थेत आढळून आली. ती 4 जून रोजी काही काळासाठी पोलीस कोठडीत होती, पण त्यानंतर लगेचच तिला बेपत्ता घोषित करण्यात आले. डोनाल्डसन ही काही दिवसानंतर अचानक परतली, परंतु तिने औषधांचा ओव्हरडोस घेतला होता. यामुळे तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच तिने स्वतःचे जीवन संपवल्याने सिनेविश्वात एकच खळबळ उडाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे kerri anne Donaldson हिला भावपूर्ण श्रद्धांजली.